आमचे जे 3 उमेदवार आहेत, आम्ही कोर्टामध्ये गेलेलो आहोत न्याय मागण्यासाठी आणि सोमवारी त्याची सुनावणी आहे. आम्हाला कोर्टावर भरोसा आहे, आम्ही नक्कीच जिंकू त्याच्यामध्ये. आणि
आज उमेदवारी मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि आज महायुतीचे दोन उमेदवार बिनविरोध निघाले आहेत, त्यावर आपली काय प्रतिक्रिया?
नाही, नाही, 2 बिनविरोध निघालेले नाही आहेत. आणि आमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा एकही उमेदवार बाद झालेला नाही किंवा त्यांनी वापस घेतलेला नाही. आमच्या सर्वाला सर्व जागा जशाला तशा आहेत. आम्ही उबाठा सेनेला ज्या जागा दिलेल्या होत्या 3 प्रभागामध्ये, त्यांची बरोबरची युती फॉर्म भरल्यानंतर अंतिम टप्प्यामध्ये कॅन्सल झालेली होती. त्याच्यातले त्यांची जागा शिल्लक होती आम्ही ठेवलेल्या जागेपैकी, पण ते असा आमचा कुठलाही हे झालेला नाही. आणि राहिला प्रश्न दुसऱ्या जागेचा, एक जागा गेलेली आहे ती बी उबाठा सेनेनं हे नाही दिल्यामुळं, उमेदवार न दिल्यामुळं. पण आमचे जे विषय आहे तर 3 जागा गेलेल्या आमच्या त्यांनी बाद केलेल्या होत्या ह्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांनी, पण ते आमच्या कोर्टामध्ये चालू आहे, त्याची तारीख सोमवारी आहे. कुठल्याही आमच्या जागेचं हे नाहीये. आता परवा दिवशी रिझल्ट आल्यानंतर आमच्या सगळ्या सगळ्या जागा सही सलामत आम्हाला दिसतील. फक्त एक जागेवर उबाठा सेनेने उमेदवार न दिल्यामुळं हे त्यांचा एक उमेदवार निवडून आला आहे.
आपण निवडणूक आयोगाकडे रीतसर तक्रार केलेली आहे का?
हा, आपण निवडणूक आयोगाला रीतसर तक्रार आहे. त्या दिवशीचा जो गोंधळ होता ते गोंधळ नव्हता, आम्ही न्याय मागण्यासाठी आम्ही ते विषय केलेले होते. त्यांनी कुठलाही आम्हाला नियमाप्रमाणे नोटीस न देता ते तिन्ही अर्ज बाद केलेले आहेत. नियमाने नोटीस द्यायला पाहिजे की तुमचे हे कागदपत्र नाहीत आणि त्याची पूर्तता करा, ह्याला त्याला सुद्धा मुदत द्यावी लागते. त्यांनी कुठलीही आम्हाला हे दिलेलं नाही, नोटीस दिली नाही, त्याच्यामुळे हे अवैध ठरणार आहेत. आमचे जे 3 उमेदवार आहेत, आम्ही कोर्टामध्ये गेलेलो आहोत न्याय मागण्यासाठी आणि सोमवारी त्याची सुनावणी आहे. आम्हाला कोर्टावर भरोसा आहे, आम्ही नक्कीच जिंकू त्याच्यामध्ये आणि आमच्या तिन्हीच्या तिन्ही जागा सही सलामत राहतील.